रोज रोज दुपारच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा तुम्हाला सुद्धा पडलेला प्रश्न असतो ना. रोजच कोणत्या भाज्या बनवायच्या, पातळ भाजी काय बनवायची, भाताबरोबर काय बनवायचं, सुकी भाजी काय बनवायची, असा ना अनेकदा आपल्याला एक प्रश्न पडलेला असतो. मग त्याच त्याच भाज्या, त्याच तोच भात खाऊन आपल्याला ना कंटाळा येत असतो. कधीतरी ना दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा आपल्याला असं ना वेगळं काहीतरी पाहिजे नसतं. तर आज पूर्ण अशी आपण वेगळी थाळी आपल्या दुपारच्या जेवणामध्ये बनवलेली आहे, त्यामुळे ना थाळीची रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकनी वेळ न घेता पटकनी रेसिपीला सुरुवात करू. आज ना सुकी भाजी बनवणार नाही आहे आणि अशी तिखट चमचमीत खूप तेलकट अशी आपण पातळ भाजीसुद्धा बनवणार नाही. तर आज सगळ्यात हेल्दी, पौष्टिक आणि सगळ्यांना आवडेल अशी आपण डाळ पालक बनवून घेतो. त्यासाठी ना अर्धी वाटी ना मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये हळद, हिंग, मीठ आणि थोडंसं तेल घालायचं. पालक तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला जितकं शक्य होईल ना तितकी पालक बारीक चिरून घ्यायची, म्हणजे ना पालक व्यवस्थित डाळीमध्ये मिक्स होते. आणि डाळीमध्ये आपल्याला ही पालक घालून खालीवर करून घ्यायची आणि कुकरला अगदी आपल्याला पाच सहा शिट्ट्या घेऊन डाळ पालक इथे चांगला गरगोट होईपर्यंत शिजवून घ्यायची. आता ना कुकरला आपण डाळ पालक शिजायला लावली तोपर्यंत आपण इथे मसाले भाताची तयारी करून घेऊ. हिवाळा चालू झाला ना की खूप साऱ्या भाज्या ना बाजारात येत असतात, स्वस्तही असतात. अशा वेळेस तुम्ही मस्त असं रोज म्हटलं ना तरी दुपारच्या जेवणामध्ये चमचमीत साधा आणि सोपा मसाले भात बनवू शकतात. काय करायचं आहे, पळीभर तेल घातलं आहे, खडा मसाला मी इथे घालून घेतलेला आहे, एक उभा कांदा मी चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घालून कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. तेलामध्ये कांदा आपण चांगला फ्राय करून घेतला की इथे एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक चिरायचा आणि तो सुद्धा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तेलामध्ये टोमॅटो परतला, मसाले घालायचे, हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेले आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे आणि जो आपला घरगुती मसाला असतो ना तो घातलेला आहे, धने पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चमचा दोन चमचे दही आपल्याला यामध्ये घालायचे. म्हणजे काय ना मसाला भात खाल्ल्यासारखा सुद्धा वाटेल आणि मसाला पुलाव खाल्ल्यासुद्धा त्याचं फील तुम्हाला येईल. व्यवस्थित भाज्या हलवून घ्यायची, झाकण ठेवायचं, पाच मिनटं भाज्या चांगल्या तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यानंतर ना तुमच्या आवडीनुसार तुम्हाला यामध्ये कोणत्या भाज्या घालायच्या त्या सगळ्या भाज्या थोड्या थोड्या म्हणजे मुठमुठ अशा थोड्या थोड्याशा भाज्या घ्यायच्या, सगळ्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कोणकोणत्या भाज्या घालायच्या त्या तुम्ही इथे घालू शकता. आता हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या बेसिकली येतात ना त्या सगळ्या मी इथे थोड्या थोड्या घालून घेतलेल्या आहे. भाज्या व्यवस्थित मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना इथे मी तांदूळ धुवून घेतलेला. आता तांदूळ तुम्ही तुम्ही कोणताही वापरू शकता, जो तुम्ही नेहमी वापरता तोच तांदूळ आपल्याला इथे वापरून घ्यायचा. आणि त्यानंतर ना तां स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा, तांदूळ यामध्ये घालायचा आणि मसाल्यामध्ये भात तांदूळ व्यवस्थित हलवून घ्यायचा. आता पाणी यामध्ये घालायचं. तुम्हाला जर मोकळा सुटसुटीत पाहिजे नसेल तर पाणी जर तुम्ही दोन वाट्या तांदूळ घेतला तर चार वाट्या इतका पाणी तुम्ही घालू शकता. पण तुम्हाला जर भात ओलसर पाहिजे नसेल तर मात्र एखाद वाटी पाणी यामध्ये तुम्ही जास्त घालू शकता. व्यवस्थित भात हलवून घ्यायचा आणि त्यानंतर अर्धा लिंबू पिळायचा. अर्धा लिंबू का पिळायचा तर भाताला चवसुद्धा खूप छान येते आणि नंतर आपल्याला लिंबू पिळायला लागत नाही. भाताला एक उकळी काढून घेतलेली, व्यवस्थित भात हलवून घ्यायचा आणि नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं की अगदी गॅस बारीक करायचा. दहा मिनिटांनी आपला भात चांगला शिजतो. आता भात आपण शिजायला लावलाय तोपर्यंत आपण इथे डाळ पालक बनवून घेणार आहे. बघू शकता डाळ पालक आपली व्यवस्थित शिजली गेलेली. आता काय करायचं आहे आपल्याला, पालक तितकासा तिचा गरगोट होत नाही, मग आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या रवीने किंवा पळीने आपल्याला डाळ पालक चांगली या पद्धतीने हटून घ्यायची. म्हणजे काय होतं, पालक जी आहे ना ती व्यवस्थित अशी तुटली जाते आणि डाळीमध्ये मिक्स होते. आता आपण याला मस्त असा तडका देणार. पळीभर तेल घालायचं आहे, जिरी मोहरी त्यामध्ये घालायची, टेचलेला लसूण मात्र भरपूर घालायचा, एक उभा कांदा चिरून घेतलेला आहे, म्हणजेच कांदाचे दोन भाग असे करून मी कांदा इथे चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो तेलामध्ये चांगला गळेपर्यंत शिजवून घ्यायचा. नंतर ना मसाल्यामध्ये काय घातलं आहे, हळद, हिंग, लाल तिखट, धने पावडर घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला घालून आपल्याला मसाला व्यवस्थित यामध्ये हलवून घ्यायचा. त्यानंतर ना अर्धा चमचा मीठ घालायचे. लक्षात ठेवा, आपण जेव्हा डाळ पालक शिजायला लावली होती तेव्हा आपण मीठ त्यामध्ये घातलं होतं. पाच मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर ना हटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. अंदाजानुसार पाणी घाला. आता लक्षात ठेवा, इथे आपण चपातीबरोबर ही डाळ पालक बनवते, त्यामुळे ही डाळ पालक बनवताना ती जास्त वरणासारखी पातळ करायची नाही, तर हिला थोडासा असा घट्टसरपणा ठेवायचा. तर बघू शकताय छान अशी घट्टसर आपली डाळ पालक झालेली आहे. डाळ पालकला उकळी येईपर्यंत इथे बघू शकताय आपला भात जो आहे आपण शिजायला ठेवला होता छान असा शिजला गेलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हा हलवायचा नाही आहे, पण आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून साईडला ठेवायचा, म्हणजे भात व्यवस्थित मुरतो आणि त्यामधलं जे पाण्याचं प्रमाण असतं ते सुद्धा भात ऑटोमॅटिक शोषून घेतो. तोपर्यंत आपल्या डाळीला सुद्धा इकडे उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला चिंच आणि थोड थोडासा गूळ यामध्ये घालायचा आहे. आता तुम्हाला चिंच नसन घालायची तर तुम्ही आमसूलची आमसूल जे असतं ना, काळं आमसूल, ते तुम्ही इथे घालू शकता किंवा तुम्हाला आंबट नसन हवा तर फक्त तुम्ही इथे गूळ घालू शकता. छान ही आमटी लागते. आमटी आपली बनवून, डाळ पालक आपली बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर चपाती आपण इथे गरमागरम बनवून घेणार आहे. पीठ पहिलंच मळून ठेवायचं, जसं मळतो अगदी तसंच मळलेलं आहे. त्यामुळे मी पीठ मळताना हिडीव कधीही यामध्ये दाखवत नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे की चपातीचं पीठ कसं मळायचं आहे. चपाती तुम्ही तुम्ही जशा बनवतात तशा बनवून घ्यायच्या, कारण प्रत्येकीचं चपात्या बनवण्याची शक्यतो पद्धत ही एकसारखीच असते, त्यामुळे ते सांगत बसत नाही. अशा गरमागरम चपात्या आपल्याला बनवून घ्यायच्या आणि छान अशा भाजून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने दुपार मस्त अशी थंडी पडलेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये असं साधं पौष्टिक खाणं आपल्या शरीरासाठी केव्हाही चांगलंच असतं. तर एकदम साधी सोपी आणि पटकन होणारी आपली ही रोजच्या जेवणातली थाळी आज आपण बनवून झालेली आहे. इथे शेंगदाण्याची चटणी मी पहिलीच बनवून घेतली होती. आता नेहमीप्रमाणे शेंगदाण्याची चटणी जशी बनवतात अगदी तशीच मी इथे बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही थाळी आज आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा साध्या सोप्या पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा.